सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की कालच सकाळी मी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ बनवलेला होता की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 च्या संदर्भात जे अतिशय महत्त्वाच्या पाठीमागच्या गोष्टी होती, भरती कशी पडणार, किती जागेची पडणार, कधी होणार, त्याला प्रॉब्लेम काय, कशा पद्धतीने राजकारणी त्याचा फायदा घेतात किंवा त्या भरतीमागं राजकारण काय, हा कालच सकाळी व्हिडिओ बनवला होता. अतिशय महत्त्वाचा होता. सो तो बनल्यानंतर मग काही इव्हेंट चेंज होतील काय हे ते वगैरे, म्हणजे सगळ्या गोष्टी मी क्लिअर केल्या होत्या. आता एक गोष्ट खूप महत्वाची की तो जो व्हिडिओ तुम्ही पहिला पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आजचा विषय आताचा खूप महत्वाचा की काल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि अगोदरच्या जे काही पिरियड होता त्यावेळी ते उपमुख्यमंत्री होते आणि आता मुख्यमंत्री आहेत. त्यावेळी सुद्धा ते गृहमंत्री सुद्धा होते आणि आता सुद्धा गृहमंत्री आहेत. सो ठराविक खाते त्यांच्याकडे आहेतच आणि ह्या खात्यावरून त्यांच्या त्यांच्यात भांडणं झाली होती. गृह खात्याचे मंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे काल एक 1.5-2 मिनिटाचं ते पोलीस भरतीवरती जे की विधान केलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला आता बोलायचं आहे की त्यांच्या डोक्यामध्ये काय शिस्त आहे आणि त्यांना काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं. सो त्याच्यावरती पहिला एक गोष्ट काम करूयात की आपण तो व्हिडिओ पहिला बघूयात. तुम्ही पहिला कंटिन्यू व्हिडिओ बघून घ्या आणि त्या व्हिडिओमधलं मिनिंग जे आहे ते तुम्हाला समजावून सांगणार आहे की कशा पद्धतीने काय वगैरे वगैरे. कारण की व्हिडिओमध्ये त्यांनी जर सांगितलं असलं तरी सुद्धा लक्षात ठेवायचं, जे बाजारीकरण झालं नंतर लक्षात ठेवा, त्या बाईट नंतर, त्यांच्या त्या विधानानंतर, त्यांच्या त्या व्हिडिओ नंतर जे की त्याचं बाजारीकरण झाले, ते बाजारीकरण कशा पद्धतीने झालं, ते का आणि ह्या मुलांना का फसवायचा, हा एक विषय लक्षात ठेवायचा. त्यामुळे एक विनंती करतो की अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पहिला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रामध्ये कमी वेळेमध्ये सगळ्यात जास्त प्रगती केलेला आपला चॅनल आहे. सो अतिशय महत्त्वाचं चॅनल असल्यामुळं पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. सो पहिला तो व्हिडिओ आपण कंटिन्यू बघूया आणि तो व्हिडिओ बघून झाल्यानंतर मग आपलं विश्लेषण असणार आहे, लक्षात ठेवायचं. सो पहिला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघून घ्यायचा आहे.
काही मुद्दे अजून या ठिकाणी आले. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा की पोलीस फोर्समध्ये आपल्या किती जागा रिकाम्या आहेत, तर मी भास्करराव सांगतो की आपल्या पोलीस फोर्समध्ये फक्त 10,500 जागा रिकाम्या आहेत. हा, आणि त्या दरवर्षी होतात, 7,000 ते 8,000 जागा दरवर्षी रिकाम्या होतात. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की आपण गेल्या 3 वर्षामध्ये 35,802 पोलिसांना भरती केलेला आहे. हा महाराष्ट्राच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे. 35,000ची भरती आपण ही पूर्ण केलेली आहे. आता पुन्हा नव्याने भरती आपण त्या ठिकाणी काढतो आहोत. त्यामुळे रिटायरमेंटची मॅच करणारी भरती ही आता आपल्याकडे होते. काही फार कुठली गॅप ही आपल्याकडे नाही आहे. PSI मध्येही गॅप ही आता बऱ्यापैकी आपण कमी केलेली आहे. साधारणपणे आपण बघतो PSI मध्ये एक 500-600ची गॅप नेहमी असते, ती पण आपण कमी केलेली आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या एकूण संख्येमध्येही कुठे कमतरता नाही आहे. मी एकूणच या मागण्यांच्या निमित्ताने अनेक
व्हिडिओ पाहून घेतलाच असाल, त्यांनी जे बोललेले आहेत सगळे, त्यांनी त्यामध्ये काय सांगितले पहिला बघूयात आपण, की आताच्या घडीला 10,500 फक्त जागा रिक्त आहेत, 10,500 जागा रिक्त आहेत, 10,500. हे कोणत्या बेसिसवरती बोलले ते लक्षात ठेवा. जर रिक्त जागेचा अहवालच आला नसेल तरी सुद्धा हे कोणत्या बेसवरती 10,500 जागा बोललेत हा एक विषय खूप महत्वाचा आहे. जर आपण म्हणतोय जर मग रिक्त जागेचा अहवाल आला असेल, त्यांच्याकडे पूर्ण आकडेवारी असेल, तर मग भरती पाडायला काय प्रॉब्लेम आहे? पहिला प्रश्न. समोर सरळ सरळ गोष्ट लक्षात ठेवायचं. जर रिक्त जागेचा अहवाल नसेल, रिक्त जागेचा अहवाल जर समोर ठेवून भरती रेट पाडणार म्हणून जर वेळ घालवत असतील तर मग काल ते त्यांनी सांगितलंय परफेक्ट आकडा 10,500 जागा रिक्त आहेत आताच्या घडीला म्हणून सांगितले, तर ह्या जागा जरी रिक्त असतील तर रिक्त जागेचा अहवाल 100% आले असतील का? आणि आले असतील तर मग भरती पाडायला काय प्रॉब्लेम आहे? मग पाडत का नाहीत? ही गोष्ट. दुसरी गोष्ट, दरवर्षी त्यांनी एक आकडा सांगितला की दरवर्षी इयरली सांगतोय 7 ते 8 हजार जागा रिक्त होतात, 7 ते 8 हजार जागा रिक्त होतात. त्यानंतर मग ते PSI वरती बोलले, त्याच्याकडे आपल्याला जायची गरज नाही. पण आताच्या घडीला त्यांनी एक गोष्ट दाखवून दिली की फक्त 10,500 जागा रिक्त आहेत, म्हणजे याचा अर्थ असा नाही की सगळ्याच्या सगळे पदभरती करणार आहेत. असं कुठलं सरकार आहे दाखवा, असं कुठला एखादा मंत्री संत्री आहे सांगा की अशा पद्धतीने सांगितलंय की जेवढ्या जागा रिक्त असेल तेवढ्या सगळ्या भरणार आहोत. किंवा आतापर्यंत असं कुठे इतिहास आहे सांगा पाठीमागे भरतीचा की 100% जागा रिक्त आहेत, 20,000, 20,000 20,000 भरलेत. तर जे बाजारीकरण झालं त्या बाजारीकरणवरती येतोय मी की 10,500 जागा रिक्त आहेत म्हणून सांगितलं आणि लगेच त्याच्यावर चालू झालं की देवेंद्र फडणवीस 10,500 जागा पाडणार, देवेंद्र फडणवीस 10,500 जागा पाडणार. पोरं तात्पुरती खुश झाले, ग्राउंड आता चालू होतील बघा थोड्या दिवसात, 2-4 दिवसामध्ये ग्राउंडवरती पोरं भरायला चालू होतील आणि नंतर जसं प्रॉब्लेम यायला लागतील तसं मुलं हळूहळू मग सोडत जातात आणि नंतर मनामध्ये फक्त दुसरं काहीतरी विचार घ्यायचं आणि बसून राहायचं फक्त. सो अशा पद्धतीनं हा फ्लो जो कंटिन्यू ठेवेल, 10,000 असू द्यात, 7,000 असू द्यात, 6,000 असू द्यात, 5,000 असू दे, एक जागा असू दे, ही महाराष्ट्रातील एक जागा ही माझी असेल या विचाराने जो चालेल त्याला 100% सीट बसणार, लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो त्यांनी जे बोलले 10,500 जागा फक्त रिक्त आहेत, लक्षात ठेवा. रिक्त कशाच्या जो बेसवरती बोलले ते कोणालाच माहित नाही. रिक्त जागेचा अहवालच येण्यात अजून, तर 10,500 जागा कुठनं आल्या? ह्याच्यामध्ये अजून कुठले घटक, तर 5 घटक, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल आहे, चालक आहे, कारागृह आहे, बॅट्समन आहे, SRPF आहेत. तर ह्याच्यामध्ये किती किती जागा रिक्त आहेत हे पण त्यांनी सांगायला पाहिजे होतं. जर एवढ्या जागा रिक्त असतील तर सगळ्या घटकामध्ये भरती पडणार आहेत काय हे पण सांगायला पाहिजे होतं. थोडक्यामध्ये 1.5 मिनिटाच्या मिनिटामध्ये असं कुठं फिक्स बोलले की 10,500 जागा आम्ही पाडणार आहोत, त्याची भरती आम्ही लवकरच करू म्हणतात. फक्त भरती करत असताना ह्याच्या पाठीमागच्या राजकारणी लोकांनी काय केलं तुम्हाला सांगतोय की जेवढी काही जागा रिक्त आहे त्याच्यापेक्षा 60% भरती पाडली, 70% भरती पाडली, जास्त त्याच्यापेक्षा जास्त भरती पाडली. म्हणजेच त्यांनी जे वाक्य बोललं की 7 ते 8 हजार जागा रिक्त किंवा दरवर्षी रिक्त होतात, तेवढा त्यांचा अंदाज लक्षात ठेवायचा की 7,500, 8,000. एक लक्षात ठेवा, खूप महत्वाचा विषय की पाठीमागं ज्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी बाईट दिलेली होती की 9,000 पोलीस भरती करणार आहोत आपण, तो माणूस त्या विचाराने चिकटलेला आहे आणि तो माणूस कशा पद्धतीने आहे ते सगळ्यांना माहित आहे.
9,000ची भरती त्यांनी सांगितलेली होती अगोदर, ज्या वयवाढीचा विषय तोंडासमोर आलेला होता. 2022-23ची पोलीस भरती सुरू झालेली होती आणि काही दिवस झाले होते आणि ती भरती बंद पाडण्याचा प्रयत्न मुलांचा होता. त्यावेळी सांगितलं होतं की ही भरती आम्ही आता बंद पाडू शकत नाही, कारण की आम्ही मुलांना वयवाढ देऊ, पण ह्या भरतीमध्ये आम्ही करू शकत नाही, कारण पावसाळ्याच्या अगोदर किंवा पावसाळ्यात आम्हाला भरती पूर्ण करून आम्हाला ही जी इलेक्शन आहे, निवडणूक आहे, ही 5 वर्षाची एसीची जी चेअर आहे ती आम्हाला मिळवायची आहे, बस, बाकी काय नाही आहे. सो त्या अट्टहासापायी मुलांचा एवढा हाल झालं, भरपूर मुलं जखमी झाली, 4 ते 6 मुलं पूर्ण मरून गेली. त्याचं काही देणं घेणं त्यांचं नसतं, कारण फॉर्म भरत असताना काही शारीरिक दुखापत झाली किंवा काय झालं तर तिथं तुम्ही वैयक्तिक जबाबदार असता म्हणून भरून घेतात आणि त्याला आपण टिक करतो आणि विषय संपला. इथं आपण अडकलो. त्यामुळे पुढे तुमचा मृत्यू झाला तर तुमच्या आईबाबांनी काय करायचं त्याचं जे काही देणं घेणं नाही. पण कुठल्या पिरियडमध्ये भरती घ्यावी, किती इव्हेंट असावे, त्याचं नियोजन कशा पद्धतीने असावं, मध्ये पॉजेस का घेऊ नये, पुणे कारागृहाचाच विषय तुम्ही बघितलाय कशा पद्धतीने पदभरती झाली. अजूनही मुलांचा हाल चालू आहे. कालचाच व्हिडिओ किती मोठ्या प्रमाणात झालाय, प्रॉपर नियोजनच नाहीये. 2 टाइममध्ये तुम्ही ग्राउंड घेऊ शकताय, सकाळी 5 ते एक 11 11:30 पर्यंत आणि संध्याकाळी 4-5 नंतर संध्याकाळी 10-11 पर्यंत घेऊ शकताय, जर तशी सोय करायची असेल तर. आणि मुंबईला सुद्धा तुम्ही मंडप घालू शकत असाल एवढं मोठ्या प्रमाणात. तर या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी सोयी झाल्या पाहिजेत, वॉशरूमची सोय असेल, काय अवस्था असते त्या वॉशरूमची, एक तर पोरगं जाते का त्याला एकीचं ते बाथरूम नसते आणि तुम्ही मात्र फी घेता ढीगभर, त्याची कारणं सांगून तुम्ही तिथून गव्हर्नमेंटकडून पैसे घेताय. आणि मुलांचं काय, मुलं ठीक आहेत कुठं पण जाऊ शकतात बाहेर, पण मुलींचं काय, मग पोटात गोळा आला सर, वॉशरूम झालं नाही सर, पोटात दुखाले सर, ती झळा त्या कळा आम्ही बघितलेल्या आहेत पोरींच्या प्रती, लक्षात ठेवायचं. म्हणून हे तडफडते मन माझं, समजलं काय म्हणतोय. सो अतिशय ही जी काही पोलीस भरतीचा जो विषय आहे, त्या मुलांचे जे हाल होतात ते ग्राउंडच्या बाहेर त्यांनी जर पाहायला आले एखादा आमदार, एखादा खासदार, एखादा प्रशासकीय अधिकारी, त्यांना कळेल की बाबा ह्या मुलांचं काय हाल आहे. हाल तर होणं फिक्स आहे, भरती आहे, स्पर्धा आहे, आम्हाला मान्य आहे, पण बाहेर ज्या प्राथमिक सोयी आहेत त्या तर व्हायला पाहिजेत का नको, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी जे वाक्य बोलले 10,500 फक्त जागा रिक्त आहेत म्हणून त्यांनी सांगितले, याचा अर्थ असा नाही की 100% 10,500ची होणार आहे. समोर काय म्हणतोय, त्यामुळे जे बाजारीकरण झालं मार्केटमध्ये, कदाचित ते बुक घेण्यासाठी असेल, कदाचित अकॅडमी फुल करण्यासाठी असेल, कदाचित काही गोष्टी करण्यासाठी असेल, ते त्यांच्यासोबत. पण आपण काय घ्यायचं यातनं, आपण एक सांगायचं की 10,500 जागा सांगितल्यात. ह्याच्या आधी प्रशासकीय अधिकारी जे क्लास 1 होते त्यांनी एक पेपरला बातमी दिलेली होती की आम्ही 7,500 जागांची भरती करणार आहे. त्या कुठल्या बेसिसवरती बोलले असतील? प्रशासकीय अधिकारी भरती पाडत नाही, लक्षात ठेवायचं. प्रशासकीय अधिकारी हे अंगठेबहादूर जे लोक असतात त्यांचं ऐकत असतात. आणि तो म्हणला की नाही, ह्याला ज्यांना वाटलं सर 8,000 करूयात का, ए गबस 5,000 करायचे, तर 5,000चा आकडा असेल, होय म्हणतोय ते, होयच मला लागते, त्याशिवाय पर्यायच नाही. आणि सगळे झुकतात इथं, सगळे झुकतात. 5 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जे चेअर मिळवली एसीची, त्यांच्या समोर सगळे झुकतात, लक्षात ठेवायचं. आणि ह्या आमचे अधिकारी क्लास 1 अधिकारी आयुष्य घालवले त्यांनी प्रामाणिकपणे आणि एवढा चांगला अभ्यास करून. सो अशा पद्धतीने ही सिस्टीम आहे, ही सिस्टीम जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत 100% पदभरती होऊ शकत नाही. आज जे महाशय किंवा काल जे महाशय बोललेले होते की आम्ही 10,500 जागा रिक्त आहेत, त्यापैकी आम्ही भरती करणार आहोत. त्याच्या आधी त्यांनी सांगितले की आम्ही 35,000 भरती केलेली आहेत. ही कुठली भरती केली, ते पाठीमागे राहिलेली होती तीच भरती केली होती, एक्स्ट्रा वगैरे काढून काय विषय नाही. मग नवीन जिल्ह्याची निर्मिती, मग कायदा सुव्यवस्था कुठे गेला, मग चोरी महामारी कुठे गेली, किंवा बाकी जे काय असेल, घरफोडी असेल किंवा बाकी सगळं हे कुठे गेलं. मग कशाला सांगताय कायदा सुव्यवस्थेचा विषय? जर निवडणुकीच्या अगोदर मागचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सांगत असतील की आम्ही 25,000 मुलींची भरती करणार आहोत, ही कुठल्या जागा आलत्या? या कुठल्या जागा आल्यामध्येच जर विरोधी पक्षनेते, त्यावेळेचे विरोधी पक्षनेता किंवा विरोधी पक्षातील काही लोक, उद्धवजी ठाकरे ते पण एक वेळचे मुख्यमंत्री, त्यांनी पण सांगितलं होतं आम्ही 17,000 मुलींची भरती करणार आहोत. आणि ह्या जागा कुठनं आल्या? ह्या जागा कुठनं आल्या? मग कशाच्या बेसिसवरती तुम्ही बोलताय एवढं एवढं आहेत आणि एवढं एवढं आहेत? म्हणजे तिन्ही मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ लाभलेले व्यक्ती आहेत हे, हे कोणत्या बेसिसवरती बोलतात की एवढ्या जागा रिक्त आहेत म्हणून, एवढ्या जागा रिक्त आहेत म्हणून? कारण की गृह खातं ओरिजिनल माहिती काही जास्त करून बाहेर देत नसेल, लक्षात ठेवायचं. काही माहिती देत नाही, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणते? सो अशा पद्धतीनं कालच्या बाईटवरनं जे महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचं वातावरण झालं ते वारंवार होणार आहे, फक्त त्याचा बळी होऊ नका एवढं सांगतोय. जे काय आहे ते सगळं तोंडावर असते, आपण थोडंसं कडू वाटतोय, पण ज्यावेळी ती बातमी खरी ठरेल त्यावेळी तुम्हाला समजते की बाबा येस सर बोलतो ते बरोबर होते, कारण खूप मोठा अनुभव आहे, लक्षात ठेवायचा. समजलं काय म्हणतोय? सो 10,500 जागा जर रिक्त असले तर 100% कोणीही भरती करत नाहीत. म्हणजे याचा अर्थ असं सांगितलं त्यांनी की इयरली आहे ती इयरली त्यांनी मॅच करायचा प्रयत्न करणार, म्हणजे 7 ते 8 हजार जागा या मॅचअप करण्यासाठी प्रयत्न असणार, लक्षात ठेवायचा. त्याच्या आधी त्यांनी काही अलर्ट पण दिलेले होते या भरतीसाठी की 9,000 जागा, 7,500 जागा, आणि त्यानंतर मग भाजपची कोर कमिटीची बैठक, त्याच्यामध्ये 13,500, नंतर एकनाथजी शिंदे 25,000, उद्धवजी ठाकरे 17,000 आणि मध्ये आधी 14, 15, 16 अशा हजारच्या जागा त्यांनी सांगत होत्या. मग तुम्ही लक्षात ठेवा, जर रिक्त जागा त्या इयरमध्ये, आता ते होऊन झाले 3-4 महिने, होऊन गेले 3-4 महिने, आणि एवढ्या पिरियडमध्ये सुद्धा 10,500 जागा रिक्त, कशाच्या बेसवरती? तुमच्याकडे रिक्त जागेचा अहवालच आहे नाही, तर तुम्ही कशाच्या बेसवरती 10,500 सांगताय? आणि जर आला असेल आणि तुम्ही छाती ठोके पण बोलत असाल 10,500 जागा असतील, तर मग भरती पाडायला काय प्रॉब्लेम आहे? भरती पाडायला काय प्रॉब्लेम आहे? हा विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी लपल्यात, खूप साऱ्या गोष्टी लपल्यात. भरती पडणारच आहे, भरतीचा काही विषयच नाही, पण भरती पाडत असताना पाठीमागचे जे 3-4 घटकांना त्यांनी काही गोष्टींचं दिल्या होत्या, गोष्टी त्यांना दाखवलेल्या होत्या की आम्ही तुमच्यासाठी एवढं एवढं करणार आहे, जसे ST category, आदिवासी विकास विभाग या लोकांसाठी आणि बाकी सगळंच ते पूर्ण झालंय का, नसेल तर मग ते करावं लागेल, वयवाढीचा विषय ते करावं लागेल. आणि ह्या गोष्टी जर साईडला ठेवून त्यांनी जर भरती काढली तर ही तिन्ही घटक लवकर लवकर रस्त्यावर येणार. हे तिन्ही घटक रस्त्यावर आले की सरकारचा परत फायदा होणार. सरकारला हेच पाहिजे, सरकारला हेच पाहिजे, दुसरं काहीच नको. जेवढं आपल्यामध्ये युद्ध राहील, जेवढं मुलां-मुलांमध्ये युद्ध राहील तेवढं त्यांचा फायदा होणार, तेवढं ते मग पॉज घेणार, परत भरती पुढे ढकलणार, परत भरती पुढे ढकलणार. पावसाळा आला, पावसाचं कारण देणार, गेल्या खूप मुलांचा हाल झालं, असं झालं, तसं झालं, ते का झालं आणि कोणी केलं ह्याला सुद्धा जबाबदार तेच असतील. पुढे ढकलणार तीच आहेत, पाडणारे पण तीच आहेत, घेणारे पण तीच आहेत, निकाल लावणारे पण तीच आहेत, सगळं तीच आहेत. आपण काही आहे, आपण निमित्त आहे फक्त.
इथं आपला विचार केलाच जात नाही, जे आहे ते आहे. समज काय म्हणतोय, 10,500 जागा फक्त रिक्त आहेत 23 नंतर, 24 आणि 25, 10,500 फक्त जागा रिक्त आहेत. विचार करा मग काय असेल विषय. त्यामुळे ओरिजिनल माहिती आहे का आणि असेल तर कशाच्या बेसवरती असेल हे आता विचार करण्याचा भाग आहे. आणि 10,500 जागा रिक्त असल्या तरी सुद्धा मी ह्याच्या आधी सांगितलं की 10,000च्या पुढे एकही आकडा जाणार नाही, त्यातल्या त्यात 9,000च्या पुढं, कारण की देवेंद्र फडणवीस जे आहे त्यांच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्याच्या आधी त्यांनी वारंवार सांगितले की 9,000, 7,000, 8,000 सगळं त्यांच्या हातात आहे, बाकी कोणीही काही बोलून चालत नाही, बाकी कोणीही काही बोलून चालत नाही, कारण तेच प्रमुख आहे लक्षात ठेवा, त्यांच्या हातातच सगळं आहे. बाकी इथून खालचून पुढचून कोणी काय चालत नाही, कारण ते आता राजकारणात किंगच झालेले आहेत एक प्रकारे. सो त्यांच्या डोक्यामध्ये काय शिजते ते काढून घ्यायचा प्रयत्न केलाय, त्यांच्या बाईटमध्ये ज्या काही गोष्टी असेल त्याच्यावरती विचार केलाय, ते कोणत्या ट्यूनने बोललाय त्याच्यावरती विचार केलाय आणि त्यांच्या मनामध्ये काय असेल त्याच्यावरती विचार केलाय आणि तुमच्यापर्यंत हे प्रेझेंट केलेलं आहे की भरती किती पद्धतीने होणार, काय होणार, कशा पद्धतीने होणार. पाठिमाचा इतिहास पण सांगितलाय, त्यांचं वाईट वाक्य पण सांगितलं कशा पद्धतीने काय काय. वयवाढीचा विषय असेल, वयवाढीचा विषय जरी असला तरी एमपीएससीचं जे आर तुम्ही इकडे इन्क्लूड करण्याचा का प्रयत्न करता हा एक विषय लक्षात ठेवायचा, कारण त्या पोरांचं वय 3-3 वर्षांनी वाढून गेलंय जे रस्त्यावर उतरलेले होते. मग एक वर्ष वय वाढ दिल्यानंतर बाकीचे 2 वर्ष जे रस्त्यावर बसलेले होते त्या पोरांचं काय, त्यांना न्याय कोण देणार, हा एक विषय लक्षात ठेवायचा. नंतर ST कॅटेगरीतील मुलं की त्यांनी सांगितलं होतं की 5 सेंटीमीटर हाईटला सूट देणार, ती मुलं आता रस्त्यावर प्रॅक्टिस करायला आहेत किंवा प्रॅक्टिसमध्ये आहेत, खुश आहेत, त्या पोरांचं काय, त्या पोरांचं काय. आदिवासी विभाग त्यांना 5 सेंटीमीटर सूट, त्या पोरांचं काय. वयवाढीचा विषय तर पाक गुंतागुंतीचा झालाय की कुणालाच काय कळणार झालं की किती वयवाढ देणार आहेत, सगळे घाबरून आहेत विद्यार्थी, काय करायचं. हा जोपर्यंत गुंता सुटत नाही तोपर्यंत पोलीस भरती पडू शकत नाही, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय. आणि सगळे यांच्या हातात आहे. तसं बघायला गेलं तर 5-6 दिवसात सुद्धा किंवा आठवड्यात 15 दिवसात सुद्धा हे सगळे विषय सोडवू शकतात. जर चेअर आणि विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा काय असेल ते त्यांच्या निवडणुका जर महिन्या महिन्याच्या अंतरावरती 15-15 दिवसात, 4-4 दिवसात निकाल लागत असतील तर मग इतर पोलीस भरतीचं किंवा इतर भरत्यांचं का निकाल लागत नाही? प्रत्येक भरती कोर्टात का जाते, तिथं स्टे का लागतोय, तिथं 2-2, 3-3, 4-4 महिने का खितपत पडते, याचा सरळ सरळ विचार करण्याचा भाग आहे. त्यामुळं भरती जेवढी लेट तेवढा सरकारला फायदा असतोय आणि अशाच पद्धतीने जेवढे युद्ध राहतील तेवढ्या त्यांना फायदा असतो, लक्षात ठेवायचं. सो मुलांचा जो प्रश्न होता की सर भरतीवरती जे विधान किंवा काल जे देवेंद्र फडणवीस हे बोललेले होते बाईट, त्या बाईटवरती प्लीज मार्गदर्शन करा, तर मी मार्गदर्शन केलेलं आहे, जे ओरिजिनल आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. अशा पद्धतीनं भरती कितीची पडेल, काय पडेल, जोपर्यंत भरती पडत नाही तोपर्यंत काही विषय नाही. पण आजपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत जो कस लावून अभ्यास करेल, कस लावून प्रॅक्टिस करेल, कस लावून लेखीचा आणि फिजिकलचा प्रॅक्टिस करेल त्याला 100% वर्दी भेटणार आहे. अदरवाईज इतर कोणालाही वर्दी भेटणार नाही, लक्षात ठेवायचं, अजिबात नाही भेटणार. समज काय म्हणतो, एक जागा महाराष्ट्रातली असेल तर ती माझी असेल या विचाराने तुम्ही पाहायला पाहिजे. नाहीतर भरती पडणारे 10,500 ह्यानं सांगितले त्यानं सांगितले, 2 दिवस पोहतोय, 4 दिवस पोहतोय, 10 दिवस पोहतोय, तो पण मध्येच काहीतरी वाक्य येते, दुसरा कोणतरी काहीतरी बोलतोय, वयवाढीमुळे आम्ही आंदोलन करणार आहे, आम्हाला असं होणार आहे, तसं होणार आहे, आम्ही भरतीच पाडून देणार आहे. 10 दिवसामध्ये परत ग्राउंड बंद, संपलं. मग त्यांच्या डोक्यामध्ये निगेटिव्हिटी येते आणि मग ज्यावेळी ग्राउंडची ऍड पडेल त्यावेळी आम्ही प्रॅक्टिस सुरुवात करणार. त्यावेळी आमच्या पुढं हजारो आणि लाखो मुलं गेलेले असतात, त्याचं जरासाही भान आपल्याला नसते.
समजलं काय म्हणतोय? सो आजपासून जो अपडेटमध्ये राहील आतापासून, आणि आमचे जे प्रॅक्टिस आहे, माझी जे ऑफलाईनची मुलं आहेत किंवा ऑनलाईनची बॅचची मुलं आहेत, त्यांचं माझं 3.5 महिन्यापूर्वीचं प्रॅक्टिस सुरू आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आमचा इतिहास किंवा आमचा रिझल्ट का लागतो ते आम्हाला माहिती आहे. समजलं काय म्हणतोय? कारण की इथं सरांच्या पुढं एकही पाऊल टाकायला विद्यार्थी तयार नाही आहेत. सर तुम्ही फक्त सांगायचं आणि आम्ही लढायचं, बस. आमचा आमच्या गुरुवरती विश्वास आहे, बाकी कोणावरती नाही. हा जो विश्वास आलाय त्या विश्वासानंच आपल्याला मुंबईचा रिझल्ट नाचवला, लक्षात ठेवायचं. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं आणि ह्याच विश्वासानं पुण्याचा रिझल्ट सुद्धा बघायचा, कारण 513 पैकी 80 जागा ह्या माझ्या असतील म्हणून सांगितले. त्याचं रेकॉर्डच बनवणार आहे यावेळी. पुणे कारागृहाला रेकॉर्डच बनवणार आहे, 80 जागा आपल्या असणार आहेत. पूर्ण महाराष्ट्र एकीकडे आणि आपण एकीकडे, असा प्रयत्न राहणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं गुरुवरती सगळ्यात जास्त विश्वास पाहिजे आणि गुरु सुद्धा अनुभवी पाहिजे, नसेल तर काय उपयोग नाही, लक्षात ठेवायचं. एक दोन बसवणं हे सोपं आहे, 80-100 पैकी एक दोन बसतातच रे, त्याच्यामध्ये कॅलिबर, त्याच्यामध्ये गट्स असतात, पण जे पांगळा आहे ना त्या पांगळ्याला सुद्धा करून दाखवता आलं पाहिजे. एवढी मोठी ताकद तुमच्यामध्ये पाहिजे. त्याला गुरु म्हणतात, त्याला कोच म्हणतात, त्याला प्रशिक्षक म्हणतात, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची जी काही कालच्या देवेंद्र फडणवीस यांच्या बाईटमध्ये ज्या काही गोष्टी झालेल्या होत्या त्या तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. आणि अजूनही सांगतोय, रिक्त जागेचा अहवाल सगळ्या घटकांचा आलेला नाहीत, त्यामध्ये सुद्धा अजून रिक्त जागा वेगळ्या गोष्टी आहेत, पण नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती असेल, महिला ठाणे आहेत आणि अजून घटक आहेत इतर, त्याची निर्मिती जरी असेल तर मग ह्या जागा किती वाढायला पाहिजेत? मग तुम्ही 10,500 का बोलला आणि कशासाठी बोलला, हा एक विषय आहे. मग 10,500 बोलून तुम्हाला जर 7,000 पाडायचे आहेत का? 10,500 पडून तुम्हाला 8,000 पाडायचे आहेत का? 10,500 बोलून तुम्हाला 9,000 पाडायचे आहेत का? की 10,500 बोलून तुम्हाला 10,500 पाडायचे आहेत का? तर आजच्या इतिहासामध्ये पाठीमागच्या सांगतोय, 100% जेवढ्या जागा रिक्त आहेत तेवढ्या सगळ्या पाडलेल्या नाही आहेत, कोणीच पाडलेल्या नाहीत आणि कोणीच पाडत नाही, हे मात्र नक्की आहे. त्यामुळं किती जागा पडणार, काय पडणार हे गुलदस्त्यात जरी असलं तरी सुद्धा लक्षात ठेवा, आपला आपल्यावरती विश्वास असणं हे खूप महत्वाचं आहे. आणि ह्या एकाच गोष्टीवरती तुम्हाला यश मिळू शकतं, एकाच गोष्टीवरती तुम्हाला वर्दी भेटू शकते, या एकाच गोष्टीवरती तुमचं सक्सेस, तुमचं जे काय असेल ते सगळं मिळू शकतं, लक्षात ठेवा. सो भरती पडल्यानंतर आम्ही सर उठणार, मग ट्राय करणार आणि मग सगळ्या गोष्टी करणार, तोपर्यंत वेळ गेलेला असेल आणि हजारो मुलं तुमच्या पुढं हजारो पावले गेलेले असतील आणि त्याला गाठायचं म्हणलं तर दिवसात तर पाहिलं तर ते अशक्य, लक्षात ठेवायचं. कारण बॉडी 24 तास, एकच बॉडी 24 तास आपल्याकडे आहे, त्यातला उपयोग करून घ्यायचा आहे. कशा पद्धतीने करायचा, काय करायचा, प्रॉपर रेस्ट असेल, प्रॉपर नियोजन असेल तर सगळ्या गोष्टी करता येतात, लक्षात ठेवायचं. सो आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करणार आहोत. आणि येणाऱ्या काही या 4-5 दिवसामध्ये सुद्धा आतली डिपार्टमेंटची इन्फॉर्मेशन ऑफिशियल की आकडे किती आहेत, कसे आहेत, काय आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण करणार आहोत. सो नवीन भरतीसाठी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. आजपासून लढा, आत्तापासून लढा. शूजवरती जे काही धूळ चढले ती झाडा, तुमच्या मनावरती जे चढले ते सगळे झाडा, लक्षात ठेवा. एक एक दोन दोन तीन तीन चार चार मार्कांनी वेटिंगला आहात म्हणजे लय मोठी हार झाली असं म्हणू नका, कारण की तुम्ही फिजिकलचा टप्पा फॉर्म भरल्यापासून फिजिकल असेल, फिजिकलपासून नंतर तुम्ही लेखीला असाल, लेखीमधून तुम्ही डॉक्युमेंटला असाल, डॉक्युमेंटमधून तुम्ही आता पुढं जर डिस्क्वालिफाय झाला असाल, मेडिकल आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा.
या किरकोळ टप्पा राहिलेला आहे तो अनुभवातून जिंकावा लागतो. असंच नाही आहे, सुरुवात शेवटी असेल, सुरुवात पहिल्यापासून जरी असली तरी सुद्धा शेवट जर मिळालं नाही ते अनुभवातलं असेल तर ठेवा, पुढच्या वेळी मी हे केलं नव्हतं, मला हे करावं लागेल आणि अशा पद्धतीने सक्सेस मिळवायचा आहे. समोर काय म्हणतोय, सो ह्याची सगळ्याची शुदरी बांधा आणि लवकर लवकर यशावरती स्वार व्हा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. लवकर लवकर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला सोडू नका. मी तर थांबतोय, धन्यवाद.